नाराज शिवसैनिकांची बंडाळी मोडून काढण्यासाठी बंडखोरांना वेगवेगळ्या पदांच्या ऑफर्स दिल्या जात असल्याची माहिती मिळते. सात तारखेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत आहे आणि त्यामुळे या ऑफर्स येत आहेत. मनश्री पाठक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. मनश्री, काय पदं आहेत आणि कुणाकुणाला या ऑफर्स गेल्यात?
विलास, खरं तर बंडाळी खूप मोठ्या प्रमाणात झाली आहे शिवसेनेत आणि आता ही बंडाळी मोडून काढण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्याही वापरल्या जातात. त्यापैकी पहिली युक्ती म्हणजे जे बंडखोर आहेत, ज्यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलेले आहेत शिवसैनिकां शिवसेनेच्या उमेदवारांविरोधात, त्यांना विभाग प्रमुख असेल, प्रभारी शाखा प्रमुख असेल, अशा प्रकारच्या पदांची ऑफर दिली जाते. अर्थातच ही पदं गेली अनेक वर्ष, जवळजवळ दहा ते पंधरा वर्ष एका व्यक्तीकडे थांबून राहिलेली होती. त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनाही आशा होती ही पदं कधीतरी आपल्याला मिळावीत. या निमित्ताने ती पदं त्यांनाही मिळू शकतात. त्याच्यापैकी सगळ्यात प्रमुख उदाहरण म्हणजे प्रभादेवीमधनं सदा सरवणकर यांचे पुत्र समाधान सरवणकर यांच्या विरोधात ज्यांनी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे ते शिवसेनेचेच महेश सावंत यांना आता विभाग प्रमुख पदाची ऑफर असल्याची माहिती आपल्याला मिळते. यासाठी स्वतः राहुल शेवाळे मध्यस्थी करतायत. कुठे ना कुठे जो अपक्ष उमेदवारांचा राग आहे तो दूर करण्याचा प्रयत्न, नाराजी दूर करण्याचा प्रयत्न शिवसेनेकडनं केला जातोय, जेणेकरून निवडणुकीमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना असं चित्र उभं राहू नये.
धन्यवाद मनश्री, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा ही युक्ती किती कामी येते हे पाहणं महत्त्वाचं आहे.